महाराष्ट्राला प्रदीर्घ असा सांस्कृतिक वारसा लाभलाय. दरवर्षी लाखो वारकरी आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठुरायाच्या दर्शनासाठी वारीत सहभागी होतात. शेकडो किलोमीटरच्या प्रवासात वारकरी न थकता टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत नाचत पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करतात. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राला लाभलेली समृद्ध देण आहे. अठरा पगड जातींमधील वारकरी यात आनंदानं सहभागी होतात. लाखो वारकरी कसलाही भेदभाव न करता एकमेकांना सहाय्य करत समभावानं हरिनामाच्या गजरात दंग होतात.
पांडुरंगाच्या सोहळ्यात थकवा येत नाही, आनंद वाटतो ना जीवाला. आनंदमयमध्ये चालून जातं माणूस, थकवा जाणवत नाही, जीवाला आनंद येतो. माझं वय म पासष्टच्या वर आहे. पंढरपूरला पांडुरंगाला आलिंगन द्यायचं, भेट घ्यायची पांडुरंगाची, आनंदमय घ्यायचा देवाचा, सोहळ्यात नाचायचं. हा, सगळे पांडुरंगाची लेकरं आहेत ती, त्यात कुणी कुणाला भेदभाव करत नाही, सर्व एक लेकराची आईवणी राहते, वारीतने आनंद घेते सर्व.
काही मंडळींची आमची पहिलीच वारी आहे, पण मी गेल्या पाच वर्षापासून पंढरीची वारी करतो. विठुरायाच्या दर्शनासाठी मी एवढे आतुर झालेलो आहोत. विठ्ठलाच्या वारीमध्ये कुठलाही जातीभेद नाही, सर्व जाती धर्माचे लोक या याच्यामध्ये साज सहभागी होतात व प्रचंड गावामध्ये प्रत्येकाकडून वारकऱ्यांची खूप सेवा केली जाते. हा अथांग जनसमारोह जो जालन्याची जी आहे मजा आहे ती काही औरच आहे. तरी प्रत्येकाच्या नशिबामध्ये ही वारी आलीच पाहिजे.
या लाखो वारकऱ्यांपैकी कुणी पायी पायी, कुणी एसटीने, कुणी गाडीवर, कुणी सायकलने विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जातं.
मी रामटेक क्षेत्रातून निघलो, नागपूरहून.
नागपूर.
घरून पांडुरंग काढला आणि चंद्रभागा आपल्या पारसुनी तहसील करून होते वे धापेवाड्या धापेवाड्या साईड गेलो.
हम्म. आता तुम्ही वारी किती वर्षापासून करताय?
मी नऊ वर्ष झाले. सायकलवर दुसरा वर्ष आहे.
हो का? काही थकवा वगैरे जाणवत?
काहीच नाही. हे भगवंताची देण आहे माझ्यापाशी, भगवंताची देण आहे. त्याच्यानं मला उत्साह आहे माझ्या मनात का मी हर साली पोहोचलो पाहिजे पंढरीला.
हम्म, पंढरीला.
हातपाय दुखत नाही, काही दुखत नाही, गोळी घेतली नाही, डॉक्टरच्या दवाखान्यात गेलो नाही, कोणाला एक रुपयाची गवाही मागितली नाही.
हां.
मी एकदम फ्री आहे, आनंदात फिक्स.
ते वासुदेव धर्म आहे आमचं.
हां.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये वासुदेव आहे. तर पंढरपूरला दरवर्षी आम्ही पायी दिंडी जातो.
चालतंय.
हां, असं
मग आता किती वर्षापासून चालू आहे तुमचं?
सात वर्षापासून.
सात वर्षापासून.
नंतर दिंडीमध्ये नाचत गायतच जातो आम्ही. थकवा कसं काय जाणं, पांडुरंगाला चालल्यानंतर थकवा जाणवत नाही माऊली. मन इच्छा जर चांगली असेल ना तर थकवा जाणं किंवा दुखणं बी येणार नाही माणसं. मग आता बारा जातीचे लोक असतात, एक जातीचे नसतात. कोणी महार, मांग, चांभार, लाभार, भान भिकार सगळे त्याच्यात. पंढरपूरचा म्हणजे पांडुरंग विठ्ठल आज सगळ्यांचा आहे.
वारीत आम्हाला असेही वारकरी भेटले जे त्यांच्या मेंढ्यांना पांडुरंगाच्या दर्शनासाठी घेऊन जात होते.
हे बारा वर्ष आलं आम्ही ह्यांना घेऊन चालतो. एकीचे बारा वर्ष आले वारी आले, तेव्हापासून त्यांचे बच्चे घेऊन जातो.
आता इथनं शेवट आहे आमचा. आता इथनं या शेवटचा पट्टा आहे आमचा राहिलेला. इथनं आता असंच खेळत आम्हाला हा पट्टा. हा, हे आम्ही मेंढ्या घेऊन आलेलो आहेत आता. हे ह्या सगळ्यांचे प्रत्येकाची वेगवेगळी वारी झालेली आहे. एकीची बारा वर्षाची वारी, एकीची आठ वर्षाची वारी, एकीची सहा वर्षाची, एकाची तीन वर्षाची. आता हे एकच आईचे बच्चे आहेत सगळे. ह्यांना पहिला एक बारा वर्षापूर्वीच एक बच्चा भेटला होता, तेव्हापासून ही वारी चालू आहे. आता आज शेवटचा टप्पा आम्हाला पूर्ण करायचा आहे आनंदाने आणि बा विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत आपल्या आपल्या वारीला परत निघायचं आहे घरी.
समाधी घे संत माऊली, बोल हा वासुदेवाचा, गातो गान पांडुरंगाच, बशिवलं Pandharpur भक्त कुंडलिकानी, बशिवलं Pandharpur भक्त कुंडलिकानी. एका चित्त होईल मानवाचा पांडुरंगाने कल्याण करू. रामकृष्ण हरी.